स्वस्थ नारी अभियान कासराळी येथे महिलांची आरोग्य तपासणी. राज्य शासन सार्वजनिक आरोग्य विभागाचे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यात येत आहे. या निमित्ताने प्राथमिक आरोग्य केंद्र लोहगाव, आयुष्यमान आरोग्य केंद्र कासराळी येथे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गणपत वाडेकर व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कासराळीचे सरपंच कविता संभाजी टोंपे, उपसरपंच कल्पना माधव दंतापल्ले यांची उपस्थितीत गावातील महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये विशेषतः गर्भाशयाच्या कर्करोगाची आणि स्तन कर्करोगाची तपासणी, महिलांमध्ये हृदयरोगाची जोखीम देखील वाढत आहे, त्यासाठी रक्तदाब, शुगर यांची तपासणी, महिलांच्या आहारातील दोष व पोषणाच्या कमतरतेवर मार्गदर्शन, तसेच गर्भावस्थेत महिलांच्या आरोग्याची काळजी, मानसिक आरोग्याचे महत्त्वपूर्ण भूमिका आहे आणि मानसिक समस्येवर देखील ध्यान दिले पाहिजे, असे मोलाचं मार्गदर्शन डॉक्टर प्रियंका तुमडे यांनी केले. सत्तर महिलांची आरोग्य तपासणी यावेळी करण्यात आली. उपकेंद्राचे आरोग्य सेविका सखू गुंडे, आरोग्य सेवक नितीन शेळके, सागर सागोळकर, आशा वर्कर मंजुषा डांगे व शांता डांगे यांनी आरोग्य सेवा दिली. CT India News साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर, बिलोली.